नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मी मनापासून स्वागत करतोय. कार्यक्रमामध्ये ज्यावेळेस मान्यवरांचे मनोगत, त्यावेळेस सूत्रसंचालकाने मनोगताच्या अगोदर काय बोलावं, काय निवेदन करावं आणि मान्यवरांचं मनोगत संपल्यानंतर सूत्रसंचालकाने दुसऱ्या मान्यवरांच्या मनोगताच्या अगोदर नेमकं काय बोलावं याबद्दलचाच अत्यंत महत्त्वपूर्ण व्हिडिओ या ठिकाणी मी तयार केला आहे. तत्पूर्वी महाराष्ट्र राज्यातील तमाम माझ्या नवोदित सूत्रसंचालक बंधू आणि भगिनींना या निमित्तानं मी विनंती करतोय की महाराष्ट्र राज्यातील मराठी सूत्रसंचालन शिकवणारा पहिला मराठी यूट्यूब चॅनल, तोही 0 रुपयात सूत्रसंचालन शिकवणारा, तेही तुमच्या वेळेमध्ये आणि अत्यंत प्रभावशाली सूत्रसंचालन शिकवणारा निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूया मान्यवरांना मनोगतासाठी आमंत्रित करण्यासाठी प्रभावी निवेदन आणि सुंदरशा चारोळ्या. तर आपण या ठिकाणी पहिल्या मान्यवरांच्या मनोगताच्या अगोदर सूत्रसंचालकानं काय बोलावं, विचारांचा आणि संस्कृतीचा हा सोहळा खुलवण्यास, सुविचारांचा वर्षाव करण्यास सन्माननीय डॉक्टर आनंदराव जाधव सरांचे शब्द हवे, त्यांच्या अमृतवाणीनं आम्ही न्हावून निघावे. त्यासाठी तर आता मी आमंत्रित करतोय आदरणीय डॉक्टर आनंदराव जाधव सर यांना की ते आपल्या सर्वांना अमूल्य शब्दांनी मार्गदर्शन करतील. त्यांना विनंती आहे या ठिकाणी उपस्थितांना मार्गदर्शन करावे. 2, एका मान्यवरांच्या मनोगतानंतर, अर्थात आता पहिल्या मान्यवरांच्या मनोगतानंतर आता पुढील मान्यवरांसाठी सूत्रसंचालकानं काय बोलावं? आता पहिल्या मान्यवरांचं मनोगत संपल्यानंतर सूत्रसंचालकाने धन्यवाद जाधव सर असं या ठिकाणी बोलावं. खरंच डॉक्टर आनंदराव जाधव सरांचे विचार आपल्या सर्वांच्या मनाला भिडणारे हृदयस्पर्शी आहेत. त्यांनी मांडलेले मुद्दे आपल्या सर्वांसाठी मार्गदर्शक ठरतील. आम्ही त्यांचे मनापासून आभार मानतो. थोडक्यात कार्यक्रम पुढे नेण्यासाठी आपल्या कार्यक्रमास अजूनही अनेक मान्यवर आपले विचार मांडण्यासाठी उपस्थित आहेत. चला आता आपण पुढील मान्यवरांचं नाव अर्थात सरांकडून त्यांचे मौलिक विचार या ठिकाणी ऐकूया आणि त्या प्रसंगी अशी चारोळी वापरावी. सुकलेली फुलं ही सुगंध देऊन जातात, गेलेले क्षण ह्या आठवणी देऊन जातात, काही माणसं जगण्याचा सार देऊन जातात, तर काही माणसं आपल्या विचारातून आपल्या सर्वांच्या जीवनाला आकार देऊन जातात. या ओळीप्रमाणे ज्यांचे शब्द आपल्या जीवनाला सर्वांगाने सुगंध देऊन प्रत्येकाच्या आयुष्याला आकार देण्याचं काम करणार आहेत, असे आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी माननीय रवींद्र जाधव साहेबांना मी विनंती करतो की त्यांनी आपल्या विचारांनी आम्हाला मार्गदर्शन करावे. प्रमुख पाहुण्यांच्या आता मनोगतानंतर शेवटी अध्यक्षांचं भाषण होत असते तथा अध्यक्षांचे मनोगत होत असते. त्यावेळेस सूत्रसंचालकानं काय बोलावं?
त्या ठिकाणी ही चारोळी वापरल्यानंतर अत्यंत सुंदर निवेदन होईल. चालण्यासाठी वाट असते, वाटेसाठी चालणं नसतं. उंच भरारी मारणाऱ्याला आभाळाचं भान नसतं. ज्यांनी आपलं कर्तृत्व सिद्ध करण्यासाठी संघर्षमय प्रवास ज्यांच्या जीवनाचा आहे, ते आपल्यासाठी प्रेरणादायी आहेत. असे आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर सदानंद कुलकर्णी यांचं कर्तृत्व फार मोठं आहे. असं महान व्यक्तिमत्व आपला अमूल्य वेळ देऊन आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित झालेले आहेत. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी उपस्थितांना मार्गदर्शन करावे. जर हा कार्यक्रम अधिक औपचारिक असेल तर तुम्ही याला तुमच्या शैलीप्रमाणे काव्यपंक्ती, शेरो शायरी वापरू शकता. तर मी या ठिकाणी सूत्रसंचालकांना सांगेल की ज्यावेळेस मान्यवरांचे मनोगत सुरू होतात त्यावेळेस मनोगताच्या अगोदर काय बोलावं, मनोगताच्या नंतर सूत्रसंचालकानं काय बोलावं, पुढील मान्यवरांच्या मनोगताच्या अगोदर सूत्रसंचालकानं काय बोलावं आणि कार्यक्रमाचे असणारे प्रमुख अतिथी तथा कार्यक्रमाचे असणारे अध्यक्ष ते मनोगत सादर करण्याच्या पूर्वी सूत्रसंचालकानं नेमकं कशा पद्धतीनं सूत्रसंचालन करावं, तर याबद्दलचीच ही माहिती होती. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली तर कमेंट्समध्ये लिहून पाठवा आणि निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलला आपण सर्वांनी सबस्क्राईब करा. मराठी बांधवांसाठी आणि भगिनींसाठी सूत्रसंचालन शिकवणारा आणि राज्यामध्ये हजारो निवेदक घडवणारा पहिला मराठी यूट्यूब चॅनल, अर्थात आपला लाडका निवेदक विठ्ठल पवार. धन्यवाद. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.